गोंदियात मॉस मेकअप स्टुडिओ आणि the body spa सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या देह व्यवसायाच्या अड्ड्यावर गुन्हे शाखेनं धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी पाच महिलांची सुटका केली असून दोन पुरुषांना अटक केली आहे. मॉस मेकअप स्टुडिओ आणि बॉडी स्पा सेंटरमध्ये स्पा आणि केस कापण्याच्या व्यवसायाच्या नावाखाली वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत पाच महिला आणि दोन पुरुषांना ताब्यात घेतलं. मॉस मेकअप स्टुडिओ आणि the body spa सेंटरचे मालक बळीराम घोटेकर आणि दिलीप घोटेकर हे दोघेही गोंदियाचे रहिवासी आहेत. महिलांना पैशांचा आमिष दाखवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेण्यात येत होता.
एक माहिती आपल्याला मिळाली होती की एक मसाज आणि स्पा सेंटर आहे, त्या प्रकारे त्या ठिकाणी अशा प्रकारे अनैतिक कृत्य चालत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर क्राईम ब्रांचने ती माहिती व्हेरीफाय करून तिथे पंटर वगैरे पाठवून ती माहिती खरी असल्याचे दिसल्यानंतर तिथे कारवाई केलेली आहे. तर या कारवाईमध्ये एकूण तिथून पाच महिलांना आपण तिथून रेस्क्यू केलेलं आहे आणि ते मसाज आणि स्पा सेंटर चालवणारे जे दोन आरोपी होते त्यांना आपण पिटा ॲक्ट खाली कारवाई करून त्यांना अटक केलेली आहे. आता पुढील कारवाई त्यामध्ये सुरू आहे. तिथे आता या एक्झाम्पलनंतर आपण सगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी असं लायसन्सवर स्पा आणि मसाज सेंटर सुरू आहे त्या सगळ्या ठिकाणी आपण व्हेरीफाय करणार आहोत. त्याचप्रकारे सर्व जे मसाज आणि स्पा सेंटरचे चालक आहेत त्यांनासुद्धा नोटीस देण्यात येईल की अशा प्रकारचे जर काही कृत्य त्यांच्याकडे आढळून आले तर त्याच्यामध्ये लीगल कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.
गोंदिया पोलीस आता पूर्णपणे ॲक्शन मोडमध्ये आहेत. गोंदिया शहरात चालणाऱ्या सर्व स्पा सेंटरवर पोलिसांची नजर राहणार आहे. कोणत्याही स्पा सेंटरमध्ये बेकायदेशीर व्यवसाय सुरू असल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असा स्पष्ट इशारा गोंदिया पोलिसांनी दिला आहे.